आपण फाशी घेणार.
कोण आली तर?
pankaja munde.
pankaja munde जर निवडून नाही आल्या तर फाशी घेणार म्हणत व्हिडिओ टाकला आणि पंकजाताईंचा पराभव झाल्याच्या नंतर आत्महत्या सुद्धा केली. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. आणि सध्याची या घडीची मोठी बातमी येते, मुंडे यांना एक व्हिडिओ सोशल मीडियावरती टाकला होता, जर पंकजाताई निवडून नाही आल्या तर मी फाशी घेणार. आणि शेवटी एका बस खाली सचिन मुंडेनं स्वतःचा जीव दिल्याची ही घटना समोर येते आहे. खरोखरच हा अपघात आहे का आत्महत्या आहे? घडलेला प्रकार नेमका काय? तर लोकसभा निवडणुकीत अनेक राजकीय नेत्यांनी भावनिक होऊन मतदारांना मतदान करण्याचं आवाहन केलं होतं. पक्षफुटीमुळे देखील यंदाची निवडणूक भावनिक पातळीवर लढवली गेली. यात बीड लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणाऱ्या भाजपाच्या उमेदवार pankaja munde यांचा देखील समावेश आहे आणि pankaja munde यांच्या विरोधात शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे यांचा अटीतटीची लढत झाली. या लढतीत बजरंग सोनवणे यांचा विजय झाला. यानंतर 2 दिवसांनी वातावरण निवळलं, पण pankaja munde यांनीही झालेला पराभव स्वीकारत कार्यकर्त्यांना शांत राहण्याचं आवाहन केलं. मात्र यानंतर घडलेल्या एका घटनेनं खळबळ उडवून दिली आहे. pankaja munde जर निवडून नाही आल्या तर सचिन गेला असा व्हिडिओ करणारा तरुण सचिन मुंडे याचा अपघाती मृत्यू झाला आहे. महत्वाची बाब म्हणजे ज्या प्रकारे अपघात झाला त्यानुसार ही आत्महत्या असल्याची चर्चा केली जात आहे. pankaja munde निवडून आल्यात दुःखात सचिन मुंडे यानं आपले शब्द खरे केल्याचा अंदाज बांधला जातोय. कोण होता सचिन मुंडे? सचिन कोंडिबा मुंडे हा व्यक्ती लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील यस्तर या गावचा रहिवासी आहे आणि सचिन मुंडे व्यवसायानं ट्रॅक्टर चालक आहे. लोकसभेचा निकाल लागण्यापूर्वी सचिन एक व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि त्या व्हिडिओमध्ये सचिन बोलत होता, जर पंकजाताई नाही आल्या तर सचिन गेला, pankaja munde यांचा विजय जर झाला नाही तर सचिन गेला, अशा पद्धतीचा व्हिडिओ त्यानं तयार केला होता. त्यानंतर आता शुक्रवारी म्हणजेच 7 जूनला रात्री 8:30 नंतर सचिनचा मृतदेह बोरगाव पाटीजवळ आढळून आल्याचं पाहायला मिळत आहे. नेमकं काय घडलं होतं तर अहमदपूर इथून येलदरवाडी या ठिकाणी मुक्कामाला जाणारी एसटी महामंडळाची बस नित्यनियमानं निघाली होती. बोरगाव पाटीजवळ असणाऱ्या वळणाला बस चालक रस्त्यावर पडलेला इसम दिसला. घाईत बस चालकानं गाडी वळवली. समोरच्या चाकापासून संरक्षण करण्यात आलं, मात्र मागील चाक सचिन मुंडे यांच्या अंगावर गेलं. या घटनेत सचिन मुंडे यांचा जागेवर मृत्यू झाला. याबाबतची माहिती किनगाव पोलिसांना देण्यात आली. किनगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी रुग्णालयात पाठवण्यात आलाय. सध्या पोलीस पुढे तपास करत आहेत, नेमकं काय विषय आहे. पोलीस आणि एसटी महामंडळाच्या वाहन चालकाच्या माहितीनुसार हा अपघात आहे. मात्र सचिन मुंडे यांनी काही दिवसापूर्वी केलेला व्हिडिओ याची घटना जी आहे तर ह्या गोष्टींची सांगड घातली जाते. pankaja munde यांच्यासाठी सचिन मुंडे यांनी आत्महत्या केल्याची माहिती सोशल मीडियावरती व्हायरल होते. पण नेमकं काय घडलंय, हा अपघात आहे का आत्महत्या आहे, अजून हे कोडं सुटायला तयार नाहीये.